वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी निखिल लोमटे गुरुजी. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण मासाबद्दल. श्रावण मास हा हिंदू पंचांगानुसार पाचवा महिना येतो. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यामध्ये पूजा अर्चा, धार्मिक कार्य, विविध कार्य अशी केली जातात. या महिन्यामध्ये रात्रीच्या प्रारंभी श्रवण नक्षत्र हे पूर्वेला उगवते आणि पहाटे पश्चिमेला मावळते. तसेच श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रापाशी असतो, म्हणून त्याला श्रावण नाव असे पडलेले आहे. उत्तर भारताच्या पंचांग पद्धतीप्रमाणे पौर्णिमेपासून श्रावण महिना सुरू होतो. तसेच महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या लगतच्या राज्यामध्ये अमावास्यापासून श्रावण मास सुरू होण्याची प्राचीन परंपरा आहे. धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. धन्यवाद.